Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
कॉलेजमधील शिक्षकावर विद्यार्थिनीचा लैंगिक छळ केल्याचा आरोप, विनयभंग व पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल. Ahilyanagar येथील एका पॉलिटेक्निक कॉलेजमधील शिक्षकावर विद्यार्थिनींचा लैंगिक छळ केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी पीडित विद्यार्थिनीने मंगळवारी 15 एप्रिल रोजी रात्री उशिरा कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून आरोपी शिक्षक अमित खर्डे याला पोलिसांनी अटक केली आहे. पीडित विद्यार्थिनीच्या तक्रारीनुसार 10 एप्रिल रोजी सकाळी आरोपीने तिला आणि तिच्या इतर 3 वर्गमित्र मैत्रिणींना वर्कशॉपमध्ये बोलवले. सुरुवातीला ID card वाटप करून नंतर पुन्हा तिला एकटीला वर्कशॉपमध्ये बोलावून तिचा हात पकडत तू नको टेन्शन घेऊ, मी तुला काही होऊ देणार नाही असे म्हणत दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. त्याच दिवशी सायंकाळीही त्याने तिला कॉलेजच्या गोडाऊनमध्ये बोलावून अश्लील वर्तन केल्याचा आरोप आहे. या घटनेनंतर पीडितेच्या मैत्रिणीने शिक्षकाने तिच्याशी अश्लील व लज्जा उत्पन्न करणारे वर्तन केल्याचे सांगितले. ही माहिती पालकांपर्यंत पोहोचल्यानंतर विद्यार्थिनी व त्यांच्या पालकांनी मिळून कोतवाली पोलीस ठाण्यात धाव घेतली. विद्यार्थिनीच्या तक्रारीवरून आरोपी अमित खर्डे याच्या विरोधात विनयभंग व पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस तपासकामी सुरुवात झाली असून कोतवाली पोलिसांनी तत्काळ कारवाई करत आरोपीला ताब्यात घेतले आहे. या प्रकारामुळे स्थानिक पातळीवर खळबळ उडाली असून शिक्षण संस्थांमधील महिला सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.